नेहमी नेहमी एकच नाश्ता खाऊन कंटाळले असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
इथे मी एक वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. हा सकाळचा भात आहे, तो उरलेला आहे. तुम्ही रात्रीचा देखील भात सकाळी घेऊ शकता. त्याचा सकाळी तुम्ही अशा प्रकारे नाश्ता बनवू शकता. फक्त भात हा जास्त वेळ शिळा राहिलेला नको. याच एक वाटी भातासोबत आपण एक वाटी रवा घेणार आहोत. तुम्ही जाड किंवा बारीक दोन्हीपैकी कुठलाही रवा घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. तर हे सगळे तिन्ही जे पदार्थ आहे हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर एक एक करून आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. तर असा एक वाटी भातापासून एकदम चटपटीत नाश्ता तुम्ही जर रोज रोज जरी बनवून दिलात ना तरी तुमचे घरचे खायला कंटाळणार नाहीत. एकदम चविष्ट नाश्ता हा लागतो. तर ह्यासोबत तुम्ही कुठलीही चटणी, नारळाची चटणी द्या किंवा सॉस द्या, एकदम सुंदर लागतं, एकदम अप्रतिम चवीला लागतं. तर सगळे पदार्थ यामध्ये टाकल्यानंतर हलकंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते छानपैकी ग्राइंड होतील, छानपैकी ते फिरले जातील आणि त्याची एकदम मऊसूत अशी पेस्ट तयार होईल. तर इथे अशी पेस्ट बनवून घेतल्यानंतर आपण ते एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायची आहे, जेणेकरून आपल्याला हवं तितकं पाणी किंवा लागेल त्या प्रमाणात पाणी यामध्ये टाकून मिक्स करून ते व्यवस्थित फेटून घेता येईल. जर एकदम spongy dosa हवा असेल तर कुठल्याच प्रकारचं तांदूळ किंवा डाळ भिजत घालण्याची इथे गरज नाही आहे. अगदी शिजलेला भात, रवा आणि दह्यापासून एकदम चमचमीत असा नाश्ता बनतो. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे वाटी पाणी टाकून, अर्धा ते एक वाटी पाणी टाकून मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि ते ह्यामध्ये पाणी मी टाकते. चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आता छानपैकी फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वीकडनं ते छानपैकी कन्सिस्टन्सी त्याची एकसारखी बनेल. आणि आता हे आपल्याला जवळपास दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान फुलेल. तर बरोबर दहा मिनिटांनी रवा छान फुललेला आहे आणि बॅटर देखील एकदम छान झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि कुकिंग सोडा टाकायचा आहे, चिमूटभर कुकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजेच खायचा सोडा टाकायचा आहे. तर मीठ टाकताना तुम्ही काळजीपूर्वक टाकायचे, कारण की भातामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे शक्यतो मीठ हे कमी प्रमाणात सुरुवातीला टाकायचे. आता तवा गरम करून तो व्यवस्थित गरम केलेला असावा, त्यावरती तेल लावायचं आहे. तुम्ही तेल नाही लावलं तरी देखील चालणार आहे. आणि एक पळीभर मिश्रण आपण ह्यामध्ये सोडून घ्यायचं आहे.
तुम्ही हवं तर पळी त्याच्यावरनं फिरवू देखील शकता किंवा नाही फिरवली तरी देखील एकदम छान तो स्प्रेड होतो, त्याला एकदम परफेक्ट अशी जाळी येते. तर खालच्या साईडने व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर तुम्हाला हवा असेल तरच वरच्या साईडने भाजून घ्यायचा आहे आणि एकदम ब्राउनिश एकदम छान खरपूस असा तो दोन्ही साईडने भाजला जातो आणि एकदम परफेक्ट जाळीदार एकदम स्पॉन्जी असा डोसा इथे आपला रेडी आहे. मी अजून एक तुम्हाला करून दाखवते पळी न फिरवता. हे बघा, थोडंसं बॅटर मी हलकंसं पातळ केलेलं आहे, तर त्यामध्ये देखील तुम्ही बघू शकता की एकदम छान तो पसरला गेला आहे आणि जाळी देखील एकदम छान पडलेली आहे. डोशाचा वरचा भाग हा पूर्ण ड्राय होईपर्यंत तुम्हाला खालची बाजूही छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर वरची साईड तुम्ही पलटवून ती देखील भाजून घेऊ शकता. जेव्हा कधी डोसा खायची इच्छा होईल ना तेव्हा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. अगदी एक कप भात लागतो आणि एक कप बारीक रवा लागतो. ते दोन्ही पदार्थ नेहमीच आपल्या घरात बनवले जातात किंवा अवेलेबल असतात. तर अवघ्या काही मिनिटात एकदम चटपटीत आणि एकदम स्पॉन्जी असा डोसा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर मग वाट कसली बघताय, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की सांगा आणि लाईक देखील करा. आता अगदी कितीही भात उरू देत, तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण की ही मस्त रेसिपी तुम्हाला समजलेली असेलच. तर अशा प्रकारे मी सर्व डोसे बनवून घेतलेले आहेत. जवळपास एक वाटी रवा आणि एक वाटी भातापासून सात ते आठ डोसे इथे तयार होतात. अगदी तुमच्या सगळ्यांना खाऊन उरेल, सगळ्यांचं पोट भरेल असा हा पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही सॉससोबत सर्व करा किंवा आपण idli सोबत जी कोकोनट चटणी बनवतो, नारळाची चटणी बनव बनवतो त्यासोबत द्या. एकदम भन्नाट चव लागते, एकदम अप्रतिम चव लागते, अगदी तुमच्या जिभेला चव येईल अशी ही रेसिपी आहे. तर तर आता व्हिडिओ पटकन सेव्ह करा आणि ही रेसिपी जरूर ट्राय करा.